एकच वादा, एकच वादा.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. saibaba की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. एकच वादा.
प्रभाग अकरा प्रशांत दादा कोते पाटील यांच्या उमेदवारीने प्रभागात खळबळ, भव्य रॅलीने शक्ती प्रदर्शन, जनतेचा पाठिंबा. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आज निवडणुकीच्या वातावरणाला अक्षरशः पेटवणारी घटना घडली. समाजकार्य, लोकसंपर्क आणि निर्भीड स्वभावामुळे प्रभागात आपली वेगळी ओळख निर्माण केलेले प्रशांत दादा कोते पाटील यांनी आज भव्य मोटारसायकल रॅलीसह आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून राजकीय वर्तुळात मोठा धक्का दिला. गाव हादरवणारी मोटरसायकल रॅली, रस्त्यावर फक्त एकच आवाज, प्रशांत दादा आमचा नेता. सकाळी लवकर गावातून काढलेली मोटरसायकल रॅली ही रॅली नसून जनतेचा महापूर होता. शेकडो युवकांनी दादांच्या समर्थनार्थ काढलेल्या या रॅलीने प्रभागातील वातावरण अक्षरशः तापवून टाकले. रॅलीत घोषणांचा गजर, हातात दादांचे फोटो, घराघरातून महिलांचा अभिवादनाचा वर्षाव, हे दृश्य पाहून कोणालाही जाणवले की प्रभाग अकरा मध्ये काहीतरी मोठं घडतंय. निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल, प्रतिस्पर्ध्यांच्या तोंडचे पाणी पळाले. रॅलीनंतर प्रभाग कार्यालयात दाखल होताच लोकसमुदायाने संपूर्ण परिसर भरून गेला. दादांनी निवडणूक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शांततेत अर्ज दाखल केला, मात्र बाहेर उभ्या असलेल्या गर्दीने इतका मोठा गजर केला की प्रतिस्पर्ध्यांचे चेहरे फिके पडले. ही तर फक्त झलक होती. मुख्य लढाई आता सुरू होईल, असा संदेश समर्थकांनी स्पष्ट शब्दांत दिला. प्रशांत दादा यांच्या उमेदवारीची चर्चा आधीच जोरात, आज अधिकृत जाहिरातीने समीकरणे बदलणार. गेल्या काही दिवसांपासून दादा अपक्ष लढणार ही चर्चा गावोगावी होती. दादांच्या प्रभागातील दमदार कामगिरीमुळे आणि नेहमीच पहिल्या पंक्तीत उभे राहणाऱ्या त्यांच्या स्वभावामुळे लोक म्हणत होते, अपक्ष म्हणून उभे राहूनही दादा बहुमतातूनच जिंकतील. आजच्या उमेदवारी अर्जाने ही चर्चा हकीकत झाली आहे आणि आता प्रभाग अकराच्या राजकीय समीकरणात मोठी उलथापालथ होणार हे निश्चित.
नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. प्रभागाला प्रशासनाची भीती दाखवणारा नेता हवा आणि तो म्हणजे फक्त दादा. नागरिकांनी स्पष्ट सांगितलं, प्रभागात पाणी पुरवठा, रस्ते, नाली, लाईट, प्रत्येक समस्येला दादाच धावत आले. नेहमी फोन लागणारा नेता म्हणजे दादा. स्वतःचा खर्च करून लोकांचे काम करणारी माणसे आता दुर्मिळ, दादा त्याला अपवाद. युवक एकच घोषणा देत होते, दादा नको तर कोण, दादा नाही तर कधी. प्रशांत दादा कोते पाटील यांचे वक्तव्य, मला एकवेळ संधी द्या, प्रभाग अकराला आदर्श बनवून दाखवतो. अर्ज दाखल केल्यानंतर दादांनी भावनिक शब्दांत नागरिकांना आवाहन केले, गेल्या काही वर्षात आपण दिलेला पाठिंबा माझी ताकद आहे. आता हातात अधिकार आल्यास प्रभाग अकराला विकासाचा नकाशा दाखवून देईन. फक्त मला एकवेळ संधी द्या, मी कामगिरीने दाखवेल. प्रभाग अकरा मध्ये भूकंप निवडणूक लढत आता नक्कीच रंगणार. आजच्या शक्तीप्रदर्शनानंतर प्रतिस्पर्धी पक्षांचे काम पूर्णपणे हादरले आहे. कोणत्या पक्षाची कोणाशी मैत्री, कोणाचा आधार, कोणाची रणनीती हे सर्व समीकरणे नव्याने आखावी लागतील. कारण प्रभाग अकरा मध्ये चर्चा एकच लढाई कोणाशी आहे हे महत्त्वाचं नाही, दादांना थांबवणे कठीण आहे.
या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक अकरा ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे.
तुम्ही म्हणा इकडे.
देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकल मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला आहे.
कोणत्या चिन्हातून हा अर्ज दाखल झालेला आहे, कशा पद्धतीने आहे?
मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह तीन असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे.
आपली लोकप्रियता पाहता काय वाटतं?
लोकांचा प्रतिसाद मला दोन हजार अकरा पासून होताच, दोन टर्म तीन टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे झाली परंतु जी बाकी राहिलेली कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म फॉर्म दाखल केला आहे.
इतर वार्डापेक्षा हा वार्ड मोठा आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी काय काय आपण प्रभावी यंत्रणा वापरणार?
मुळात वीस वर्षापासून या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही वीस वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.